नमस्कार मंडळी, AR auto spare hub चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही बाईक एक्सेसरीजचा व्यवसाय करत असाल किंवा स्पेअर पार्टचा व्यवसाय करत असाल किंवा तुमचं स्वतःचं शॉप असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. कारण आपल्याकडे आहे ना सगळ्यात स्वस्त दरामध्ये बाईक accessories ह्या तुम्हाला आपण आज अवेलेबल करून देणार आहोत. तुम्हाला सगळ्या ॲक्सेसरीज आपल्याकडे एकदम होलसेल रेटमध्ये मिळणार आहेत. Helmet, gloves, mobile holder, seat cover, leg guard, mirror, fog light, LED light, horns, saddle bags, top box, सगळ्या प्रकारे स्टिकर्स, संपूर्ण बाईक कवर, अजून अशा प्रकारे शेकडो आयटम्स जे थेट तुम्हाला फॅक्टरी रेटमध्ये आपल्याकडे अवेलेबल होतील. आज हेच प्रोडक्ट आहे ना तुम्ही जर बाजारात विकत घ्यायला गेलात तर तुम्हाला 200, 300, 500 अशा रुपयामध्ये विकत मिळतात. पण आपल्याकडनं जर समजा तुम्ही हे परचेस केलात तर कमीत कमी आहेत ना तुम्हाला 50% ते 80% प्रॉफिट होऊ शकतो. चांगल्या प्रकारे होलसेल रेटमध्ये परचेस केल्याचा फायदा असाच अशा प्रकारेच पडत असतो. त्यामुळे परचेस तुम्ही योग्य ठिकाणी जर केलात तर तुम्हाला प्रोडक्ट चांगले मिळतात, प्लस तुम्हाला वॉरंटी मिळते, प्लस तुम्हाला रेट चांगला मिळतो आणि तुम्ही योग्य प्रकारे त्याच्यावर इन्कम कमवू शकता. हे प्रोडक्ट आहेत ना तुम्ही शॉपमध्ये, गॅरेजवाल्यांना किंवा ऑनलाईन सेल करू शकता किंवा मार्केटिंग करून सेल करू शकता. आणि हे असे प्रोडक्ट आहेत की हे प्रत्येक बाईकला लागतातच लागतात, त्यामुळे सगळेजण तुमच्याकडनं हे परचेस करतील कारण योग्य रेट तुम्हाला मिळणार आहे. हे संपूर्ण महाराष्ट्रात आपण डिलिव्हरी करतो, त्यामुळे तुम्ही कोणत्याही एरियातून असू द्या, कोणत्याही तालुक्यातून असू द्या, कोणत्याही जिल्ह्यातून असू द्या, तुम्हाला प्रत्येक ठिकाणी हे तुमचे ट्रान्सपोर्टने तुम्हाला स्पेअर पार्ट अवेलेबल होऊन जातील. तुम्ही याचा होलसेल व्यवसायसुद्धा करू शकता. मित्रांनो, आज बाईक ॲक्सेसरीजचा व्यवसाय आहे ना जबरदस्त गतीने वाढत आहे. प्रत्येक बाईक रायडरला आहे ना आपल्या गाडीमध्ये काहीतरी नव्या नव्या ॲक्सेसरीज हव्याच असतात. ते शोधतच असतात की या नव्या नव्या ॲक्सेसरीज कुठे मिळतील, तर ती लोकं जास्त करून ऑनलाईन शोधत असतात. जर हे तुमच्याकडे प्रोडक्ट जर असतील तर तुम्ही बिनधास्त त्यांना दाखवून तुम्ही तुमचा सेल वाढवू शकता. म्हणून सांगतोय, तुम्ही वाट बघत बसू नका. जर ॲक्सेसरीजमध्ये कोणाला इंटरेस्ट असेल, जर तुमचं शॉप असेल तर तुम्हाला ॲक्सेसरीज परचेस करायचे असेल तर खाली जो आमचा AR auto spare हबचा जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावर तुम्ही माझ्याकडनं स्पेअर पार्टबद्दल चौकशी करू शकता, ॲक्सेसरीजबद्दल चौकशी करू शकता.
आम्ही तुम्हाला योग्य रेट देण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून तुम्हालाही त्याच्यामध्ये जास्त करून नफा मिळू शकतो. शेवटी तुम्हाला इतकंच सांगतो की जर खरोखरच तुम्हाला बाईक स्पेअर पार्ट किंवा ॲक्सेसरीजमध्ये व्यवसाय करायचा असेल तर एकदा तुम्ही आमच्याकडनं स्पेअर पार्ट परचेस करून बघा. तुम्हाला रेट योग्य वाटले तरच तुम्ही पुढे नेक्स्ट ऑर्डर आम्हाला द्या. कारण स्पेअर पार्ट किंवा ॲक्सेसरीज हा धंदा असा आहे ना की तुमची इन्व्हेस्टमेंट कमी आणि जास्त प्रॉफिट. जर अशाच नवीन नवीन ऑटोमोबाईल्स बिझनेसबद्दल तुम्हाला माहिती हवी असेल तर आपल्या ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.